कायद्याचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सांगली जिल्ह्यात पोलीस दल सध्या पूर्णपणे ऍक्शन मोडमध्ये असल्याचे दिसून येत आहे. सायबर क्राईम आणि सोशल मीडिया सेलच्या दक्षतेमुळे धोकादायक पद्धतीने सार्वजनिक ठिकाणी वाहन चालविणाऱ्या एका युवकाचा शोध घेण्यात आला. संबंधित युवकावर वाहतूक शाखेकडून तात्काळ कारवाई करण्यात आली असून मोटर वाहन अधिनियम अंतर्गत तब्बल 22,000 इतका दंड ठोठावण्यात आला आहे. या घटनेनंतर सांगली पोलीस प्रशासनाचे जनतेकडून कौतुक होत आहे.
नमस्कार, मी मुकुंद कुलकर्णी, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, वाहतूक शाखा, सांगली. आज सकाळी मला आमच्या सांगली जिल्हा सायबर पोलीस ठाण्याकडील सोशल मीडिया सेलच्या माध्यमातून आपल्या सांगली शहरामध्ये एक युवक हा धोकादायकरित्या सार्वजनिक ठिकाणी रस्त्यावर स्टंटबाजी करत असल्याबाबतचं रील कारवाई संबंधानं प्राप्त झालेलं होतं. लागलीच त्या युवकाचा पुन्हा सायबर क्राईमच्या माध्यमातून आम्ही शोध घेतला, त्याला ताब्यात घेतलं आणि त्याच्यावर मोटार वाहन अधिनियम अंतर्गत 22,000 रुपये इतकी रोख रकमेची आर्थिक कारवाई केलेली आहे. सदरची कारवाई आम्ही माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर यांच्या मार्गदर्शना केलेली आहे, खाली केलेली आहे. सांगली जिल्ह्यातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की आपणा सर्वांवर सायबर पोलीस ठाणे अंतर्गत कार्यरत असलेल्या सोशल मीडिया मॉनिटरिंग सेलच्या माध्यमातून लक्ष आहे. तेव्हा भविष्यात कुणीही कृपया धोकादायकरित्या स्टंटबाजी करू नका, त्याचे रील्स करू नका. नियमांचं पालन करून वाहतूक पोलिसांना सहकार्य करा. कायद्यात राहाल तर फायद्यात राहाल. जय हिंद.
इंस्टाग्राम या पेजवरती मी ना स्टंटबाजीचा व्हिडिओ पोस्ट केला होता, तरी हे माझी चुकी झाली आणि तुम्ही पण हे असं काय करू नका.